दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, हो.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा या दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, ओ पावन झालो चराचरी.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, हे करुणा करा दयाळा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचर. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग महाराष्ट्र भूषण जगद्गुरु जगदवंदनीय वारकरी संप्रदायाचे नवे नव्हे तर माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानदेवी रचिला पाया, उभारले देवालया.
जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झाला शेकळच, असे आपले देहू निवासी तुकोबारायांचा सेवेकरता घेतलेला अभंग. विठ्ठल अभंग तुकाराम महाराजांचा आहे. तुकाराम महाराजांची गाथेतील आहे, चार चरणाचा आहे, सर्वांच्या पाठांतरित आहे, सर्वांच्या पाठांतरात आहे, पण कीर्तनकाराच्या पाठांतरात नाही, कारण कीर्तनकारच नवीन आहे. जसं आज आपल्या कैलासवासी मालनबाई कारभारी लवटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण हे असं नियोजन केलेलं आहे. सुंदर माईक सिस्टीम ते मी पहिल्यांदा बघतोय महाराज. हे मंदिरात आपल्या पुण्यस्मरण करतं म्हणजे सुशीलो मात्र पुण्येन पितृपुण्येन भाग्यवान, धार्मिको अंश पुण्येन आत्मपुण्येन भाग्यवान. महाराज, पुण्यतिथी कोणाशीही केली जात नाही. पुण्यतिथी केल्या जातात, श्राद्धही केलं जातं. आपल्याला आज पुण्यतिथी पहिलंच मरण दिलेलं आहे महाराज. आणि तसं पाहायला गेलं तर मी कीर्तनकार नाही, कीर्तनकार नाही म्हणण्यापेक्षा मी एक पंढरीचा वारकरी, वारी चुकून येते आहे आणि मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. इथे नियोजन विश्वंभर कारभारी लवटे, नावातच विश्वंभर आहे. आणि आपले दुसरे मामा म्हणजे बापू कारभारी लवटे, सुंदर परिवार आणि तीन बहिणी, असं महाराजांनी मला सांगितलं, सुंदर परिवार आहे. आणि वारकरी संप्रदायाप्रमाणे आतापर्यंत पंढरीची वारी घरात आहे. आणि तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे सगळे बीड जालनाकडेच वारकरी जास्त आहेत. आमचं भाग्य आहे महाराज, तुमच्यासारख्यांची सेवा करायला भेटते. आणि आज मला वाटतं काय देव त्यांचे व्हावे उतराई, जीव तो
पायी जीव थोरा.
तसं मला माहित नाही की मी ह्या गादीवर उभा राहायचे आपले इतके पत आहे का नाही मला माहिती नाही, पण एक महाराजांनी आपले आमच्याकडे कीर्तनासाठी येते.
आमचे परम मित्र khadke maharaj, आमचा परिचय एक 4 वर्षापूर्वीच आहे, 4-5 वर्ष झाले. पण येता जाता कीर्तनात सेवा बरेचसे असतात तिकडं. पण महाराज म्हणले आम्ही तुमच्याकडे सेवा करायला येतो, पण तुम्ही आमच्याकडे कधी करणार? सेवेलागी सेवक झालो तुमच्या आलो. तसं या युक्तीप्रमाणे आज मला वाटतं मागच्या 2 वर्षापूर्वी मी आजींनाही एक वेळा भेटलो होतो. 2 वर्षापूर्वी आंबेजोगाईला आल्यानंतर दादांची भेट झाली. तसं पाहायला गेलं तर आमचं वारकरी कुटुंब आणि कुटुंबात आम्ही 4 भावंड. त्यांना वाटलं बाबा तुम्ही परमार्थिक आहे, पंढरपूरच्या जवळ राहता आणि त्यातले त्यात कुर्मदास, सावता महाराज असे वारकरी तिथे येऊन समाधिस्थ घेतलेले. आमच्या इकडं असं परमभाग्य आहे आमचंही. त्या पंढरपूर नगरीमध्ये आमचा जन्मही झाला. येताना दुःख वाटलं महाराज, आम्ही जवळ असून पंढरपूरचं दर्शन घेत नाही. म्हणजे आम्हालाही तुम्ही जाणता, जर जास्त जर देवाने दिलं तर त्याची किंमत नसते. एक विशेष वाटलं तुमचंही असं मंदिराच्या शेजारी आपलं घर आणि हा वारकरी संप्रदायाचा वारसा आल्यानंतर अगदी सुंदर असं परिसर, उंच डोंगर, टेकडी, खास वाटलं. महाराज आजच्या अभंगातून सांगतात, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे विन जीवा सुख नोहे. आपला एक महाराज, एक मध्ये काय एकच देव करून घ्या का सांगतात का? देव नाहीत का? आपल्याला एक का करून? बरं, तुमच्या हृदयी माझ्या हृदयी सर्वांच्या ठाई एकच आहे, मग आपल्याला उपदेश का करतात महाराज? आजच्या अभंगातून आपल्याला उपदेश करतात, मग आपल्याला उपदेश करायची काय गरज आहे महाराज? मुकी जनावरे सुद्धा इमानी असतात, बोलकी मात्र उपकार करत्यालाच फसवतात महाराज. देवे दिला देह भजना गोमटा ते आधार.
देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बालिकेचा. एकनाथ महाराजांच्या हरिपाठात महाराज एकनाथ महाराज सांगून जातात, देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बालिकेचा. मग आपल्याला हा देह दिलाय, आपण नरदेह दिलाय, पण ह्याचा आपल्याला काडीमात्रही किंमत नाही. देवाने हा नरदेह दिलाय, मग ह्या नरदेहामध्ये या जन्मात येऊन आपण ह्या भगवंताचं ध्यान करायला पाहिजे, आपण ते करत नाही महाराज. आपुला तो एक, मग महाराज म्हणतात आपला तो एक देव करून घ्यावा. मग आपल्याला देवच एक का करून घ्या सांगतात, तर महाराज सांगतात अरे बाबानो तुम्ही जन्माला आलात, देव एक तरी करा. आपल्याला महाराज ह्या 8 दिवसाचा आपल्याला 7 दिवसात आपण देव आले, 7 दिवसाचं 7 वारामध्ये गुरुवार आला
दिगंबरा हो
दिगंबरा दिगंबरा
वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
गुरुवारी गेला की शुक्रवार येतो. देवीचा वार येडाईच्या अंगात येतच महाराज. शुक्रवारी, शुक्रवार आला की देवीचा वार, शुक्रवार गेला की शनिवार. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता. महाराज शनिवार संपतोय ना संपतोय तो पण रविवार येतो लगेच आपला येळकोट येळकोट
वारी
वारी मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी.
रविवार गेला मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी. रविवार गेला की सोमवार आला, सोमवार आला की शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. सोमवार गेला की मंगळवार आलाच परत महाराज. आपण तुळजाईचे लगेच बघतो. मग जसं तुळजाईचं भक्त झालं की मंगळवार गेला, परत बुधवार आला. आपल्याला 7 दिवसामध्ये प्रत्येक वाराला आपला देव बदलला जातो. आपल्याला महाराज हा मनुष्य देह दिलाय, पण महाराज एकच नाव आपल्या हृदयामध्ये साठवून राहण्यासाठी महाराज एका देवाचं ध्यान करायला सांगतात. मग आपण
एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम.
एक गौरी विठोबाचे नाम, एक गौरी विठोबाचे नाम.
आणि काचे काम नाही येते, आणि काचे काम नाही येते, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर.
आणि
मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर. तसं आपण कुठेतरी विठ्ठल परमात्म्याचं चिंतन केलं पाहिजे. महाराज, आपण फक्त 7 दिवस बदलले, देव बदलला, 7 दिवस वेगवेगळे देव केले, पण एक तो आपला तो एक देव करून घ्यावा. त्यावेळेस महाराज आपण तर सर्वसामान्य महाराज, सर्वसामान्य प्रपंच आहे काय, पण एकदा महाराज राम लक्ष्मण सीता आई साहेब त्यांना वनात जाताना जसं आपल्याला सुद्धा महाराज या प्रपंचामध्ये प्रत्येकाला वनवास हा असतोच. घरातल्या काही कारणामुळं इतरत्र जावं लागतं, पण काही गोष्टी सोडून वनवास करत असताना एका जंगलातून जात असताना दर मजल करत करत आपल्या येडशीसारख्या डोंगरामध्ये वाटचाल असते आणि विश्रांतीसाठी थांबल्यानंतर महाराज एका सरोवरामध्ये बसल्यानंतर लक्ष्मणाच्या मनात बात चुकचुकली महाराज, आणि त्याच्या मनात असा द्वेष आणि मत्सर निर्माण झाला की बाबा मी रामाला वनवास दिलाय आणि मी ह्याच्याबरोबर कशासाठी आलोय. रामाला वनवास आहे, त्याला खाण्यासाठी रामफळ आहे, सीताई साहेब आहेत त्यांनाही खाण्यासाठी सीताफळ आहे, आणि माझं काही कारण नसताना मी त्यांची सेवा करतोय, माझी काय गरज आहे? इतकं मोठं राज्य जर सोडून मी येत असेल तर मग काय करायचं आपल्याला, आपण इथूनच परतीला जाऊ. त्यावेळेस श्रीराम प्रभूंच्या मनात येतं, बाबा लक्ष्मणाच्या मनात काहीतरी यायला लागलंय आणि द्वैत भावना आहे, त्याच्यामुळं लक्ष्मणाला हाक मारली, लक्ष्मणा अरे काय चाललंय? त्यावेळेस लक्ष्मण थोडं शुद्धीवर येतात आणि म्हणतात काय नाही. त्यावेळेस त्या सरोवरामध्ये बसल्यानंतर थोडीशी माती हातात, माणूस कुठेही बसू द्या गप्प बसत नाही, कीर्तनात जरी बसला तरी वळवळ करतो. तसं महाराज थोडं लक्ष्मण मला वाटलं बाबा आता मी इथून परत जायला पाहिजे, ठीक आहे म्हणून. आणि तेवढ्यात श्रीराम प्रभू म्हणतात, अरे लक्ष्मणा आपण इथं थोडा वेळ थांबलोय, आपला इथला विश्रांतीचा वेळ संपलाय, चला जाऊ. त्यावेळेस तरीही द्वैत असतच मनात.
ते द्वैत घालवण्यासाठी श्रीराम प्रभू उठतात. अरे बसलो नाही तोपर्यंतच कसा उठवायला लागला? महाराजाला एखादं काम सांगू द्या आणि विश्रांतीच्या टायमिंगला जर कोणी डिस्टर्ब केलं तर तो माणूस चिरडीला जातो महाराज. तसं तिथून उठले आणि निघाले. जात असताना श्रीराम प्रभूने सांगितलं, लक्ष्मणा त्या हातातली माती जरा बाजूला टाक आणि चल. त्यावेळेस ती माती टाकून जातात. पण त्यावेळेस लक्ष्मणाच्या लक्षात येतं की बाबा माझ्या मनात असं का आलं, आपल्याला रोज श्रीराम प्रभूचा सहवास आहे, सीतामाई साहेबासारखे आपल्याला लक्ष्मीरत्न प्राप्त झाले, आपण सेवा करायची म्हणून असं काय डोक्यात आलं. त्यावेळेस लक्ष्मण होऊन विचारतात श्रीराम प्रभूला, अरे माझ्या मनात असं असं आलं आणि तुझ्याबद्दल माझ्यात कलुषित अशी भावना झाली. आणि त्यावेळेस श्रीराम प्रभू म्हणतात, या सरोवरामध्ये शुंभ आणि निशुंभाचं युद्ध झालं. शुंभ आणि निशुंभ हे दोघं राक्षस कुळातील आणि ते राक्षस कुळात या आपल्या महाराष्ट्र भूमीमध्ये असे काही लोक पण आता पण आहेत आणि तिथं त्यांचा अतिशय असं दुष्ट प्रवृत्तीमुळं सगळीकडं हे पसरलं होतं महाराज. आणि त्यावेळेस श्रीराम प्रभू म्हणतात, तेव्हा ह्याचा नाश करण्यासाठी आपल्याला इथं अवतार घ्यावा लागलेला आहे. अवतार तुम्हा घ्यावया कारण उद्धराया जन जड जीवा. भगवंताला सुद्धा महाराज अवतार ही घ्यावाच लागतात.
धर्म रक्षावया अवतार घेती, धर्म रक्षावया अवतार घेती,
धर्म रक्षावया अवतार घेती, धर्म रक्षावया अवतार घेती.
आपुल्या पाळीती भक्त जना, आपुल्या पाळीती भक्त जना, अंबरुचीसाठी जन्म तोची गेले, अंबरुचीसाठी जन्म तोची गेले.
आपुल्या पाळीती भक्त जना, आपुल्या पायाची भक्त जना, अमृतीसाठी भक्त जना, आपुल्या पायाची भक्त जना, अमृतीसाठी जन्म तोची गेले, अमृतीसाठी जन्म तोची गेले.
धर्मरक्षावया अवतार घेशी आपुल्या पाळीशी भक्तजना अंबरुषासाठी जन्म स्वशिले दुष्ट निर्धारिले किते. या दुष्टांचा आपल्याला जर संहार करण्यासाठीच आपण आलेला आहे त्यावेळेस तर तिचं विठाला विठाला उन्मत्त झालेला राक्षसांचा वध जर करायचा म्हणलं तर महाराज आपल्या हातूनही होणार नव्हता. तसं त्यांना आशीर्वादी आपल्या आशीर्वाद दिला आणि त्यांचा वध करण्यासाठी एका अप्सरेचं आयोजन केलं आणि त्या अप्सरेचं जसं आपल्याला विठाला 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 अप्सरेने येऊन त्याचं निरसन केलं आणि त्यांचा तिथं वध झाला. त्याच्यामुळं द्वैत भावना असल्यामुळं शुंभ आणि निशुंभाचं तिथं द्वैत असल्यामुळं त्यांची भांडण झालं आणि दोघांचाही अंत झाला. त्याच्यामुळे आपल्यासारख्याला सुद्धा महाराज आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे, एरती माईक दुःखाची जनती नाही आधी अंती अवसान. हेच महाराज पाहिजे म्हणून.
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून
जीवा सुख नोहे,
तेने विना
जीवा सुख नोहे,
तेने विना जीवा सुख
नोहे,
एरती
माईक दुःखाची जनती,
माईक दुःखाची जनती, एरती माईक दुःखाची जनती, एरती माईक दुःखाची जनती.
इरते माईक दुखाचे जनेते, इरते माईक दुखाचे जनेते, इरते माईक दुखाचे जनेते.
आपुला तो एका देव करुणी.
आपुला तो एक देव करणे घ्यावा, तेणे विना जीवा सुख नव्हे. एरती माईक दुःखाची जलती, नाही आधी अंती अवसान. आपला जरी झाला एक देव करून घेतला, पण महाराज पुढे सांगतात, एरती माईक दुःखाची जलती, नाही आधी अंती अवसान. महाराज म्हणतात, एरती माईक, आपण नको त्या गोष्टीमध्ये अडकून प्रपंचामध्ये गुंतून राहील. आपण प्रपंच करीत असताना परमार्थही नेटका होतो. महाराज सांगतात, आपुला तो एक देव करणे घ्यावा, तेणे विना जीवा सुख नव्हे.
आसोनी संसारी दिवे आसोनी संसारी दिवे
एरती माईक दुःखाची जलती, नाही आधी अंती अवसान. आपला जरी झाला एक देव करून घेतला, पण महाराज पुढे सांगतात, एरती माईक दुःखाची जलती, नाही आधी अंती अवसान. महाराज म्हणतात, एरती माईक, आपण नको त्या गोष्टीमध्ये अडकून प्रपंचामध्ये गुंतून राहील. आपण प्रपंच करीत असताना परमार्थही नेटका होतो. महाराज सांगतात,
.
असोनी संसारी जीव करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. महाराज, आपल्यासाठी माऊलीनं वेदशास्त्र उभारून ठेवले, पण त्याचा आपण वापर करत नाही. ज्ञानदेवी रचिला पाय. आपल्यासाठी ज्ञानदेवानी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ निर्माण करून दिला. तुकोबारायांनी आपल्याला तुकाराम गाथा निर्माण करून दिला आणि एकनाथ जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, भागवतासारखा आपल्याला ग्रंथ निर्माण करून दिला. पण ज्याला माठ आहे त्याच्यासाठीच गाथा दिलाय महाराज. तसं या तुकोबारायांनी सांगितलं आज, इरती माईक दुःखाची जरती. आपण नको त्या गोष्टीमध्ये अडकून राहतो. एकदा महाराज तुळशीदास महाराज सुंदर असा घरात परभात चालू होता, पण काही कारणास्तव त्यांची आई लहानपणीच वारली. त्यांचा उदरनिर्वाह गावातलेच करीत होते, पण काय कारणास्तव खोडकर असं असल्यामुळे लोकही कंटाळून गेले आणि तुळशीदासांना गावातून हकलून दिलं महाराज. गुरु सुद्धा असावा महाराज, आणि गुरु भेटण्यासाठी पूर्वजन्मीचं सुकृतही लागतं महाराज.
बहु अवघड असे संत भेटी.